महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या सदुसष्टाव्या अधिवेशनानिमित्त महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्या शुभ हस्ते धानोरा, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथील पैलवान बाळासाहेब शेंदूरकर सर यांच्या खेळ कुस्ती या सहाव्या पुस्तकाचं प्रकाशन अहिल्यानगर येथे संपन्न झालं. या प्रसंगी प्रमुख उपस्थितीत केंद्रीय मंत्री पैलवान मुरलीधर अण्णा मोहोळ, विधान परिषदेचे सभापती श्री राम शिंदे सर, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, क्रीडा मंत्री श्री दत्तात्रय भरणे, आमदार श्री अरुणकाका जगताप, स्वागताध्यक्ष आमदार संग्रामभैया जगताप, आमदार श्री ज्ञानेश्वर कटके, शिक्षक आमदार श्री काशीनाथ दाते, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष श्री रामदास भाऊ तडस,
आमदार श्री लहू कानडे, पद्मश्री पोपटराव पवार साहेब, श्री संपत बारसकर.
माजी खासदार श्री सुजय विखे पाटील, माजी आमदार श्री भीमराव धोंडे, अभिनेता प्रवीण तरडे, माजी आमदार श्री बाळासाहेब आजबे, हिंद केसरी पैलवान योगेश दोडके, माजी संदीप आप्पा भोंडवे, आंतरराष्ट्रीय पंच विलास कथुरे सर, श्री दिनेश गुंड सर व महाराष्ट्र केसरी पैलवान सईद चाऊस, पैलवान गुलाब बर्डे, पैलवान अशोक शिर्के, पैलवान बापू लोखंडे, माननीय महापौर रोहिणीताई शेंडगे, उपमहापौर गणेश भोसले, आयुक्त यशवंत डांगे साहेब, श्री रवींद्र कवडे सर, पैलवान अक्षय कर्डिले, पैलवान अंजली देवकर, एनआयएस कोच पैलवान शबाना शेख, माननीय अभर आगरकर, पैलवान अनिल गुंजाळ, पैलवान संतोष भुजबळ, धनंजय जाधव, सुरेंद्र गांधी, पैलवान श्री सुभाष लोंढे, पैलवान बबन काका काशीद, पैलवान प्रवीण घुले, पैलवान शिवाजी चव्हाण, श्री निखिल वारे, शब्दगंध प्रकाशनचे सुनील गोसावी सर आदी मान्यवर महाराष्ट्रातून आलेले व अहिल्यानगर येथील असंख्य कुस्ती शौकीन पत्रकार बांधव यांच्या उपस्थितीत हा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे सदुसष्टवे अधिवेशन अहिल्यानगर येथे भव्य दिव्य यशस्वी संपन्न झाले. आयोजक आमदार संग्रामभैया जगताप आणि अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे आभार क्रीडा आणि बालसाहित्यिक पैलवान बाळासाहेब शेंदुरकर सर यांनी मानले. Tejwarta news network, Ahilyanagar.
नमस्कार, मी बाळासाहेब शेंदूरकर. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या सदुसष्टाव्या अधिवेशनानिमित्त आई अहिल्यानगर या ठिकाणी माझ्या खेळ कुस्ती या पुस्तकाचं प्रकाशन महाराष्ट्र राज्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्या हस्ते संपन्न झालं. मंचावर उप प्रमुख उपस्थितीत आदरणीय विधान परिषदेचे सभापती राम शिंदे सर, केंद्रीय मंत्री माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ, क्रीडा मंत्री श्री दत्तात्रय भरणे, पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील, आमदार आयोजक स्वागत अध्यक्ष संग्राम भैया जगताप, त्याचबरोबर महाराष्ट्र कुस्ती कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष रामदास भाऊ तडस, त्याचबरोबर हिंद केसरी योगेश दोडके, कार्याध्यक्ष संदीप बाप्पा भोंडवे, आदरणीय महाराष्ट्र केसरी पैलवान सईद चाऊस, पैलवान अशोक शिर्के, पैलवान गुलाब बर्डे या सर्वांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी माझं खेळ कुस्ती हे सहावं पुस्तक प्रकाशित झालं. त्याचबरोबर त्या ठिकाणी महाराष्ट्रातून आलेले असंख्य मल्ल, कुस्ती शौकीन, मला खूप आनंद झाला. हे पुस्तक त्या ठिकाणी मला आयोजकांनी संधी दिली, त्याबद्दल मी अहिल्या अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे आभार मानतो, आयोजकांचे आभार मानतो. या खेळ कुस्ती पुस्तकामध्ये मी थोडक्यात महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीने घेण्यात आलेल्या स्पर्धांबद्दलचा आढावा, त्याचबरोबर अहमदनगर अहिल्यानगर शहरातील किंवा अहिल्यानगर जिल्ह्यातील जे काय नामांकित मल्ल आहेत त्यांची कामगिरी आणि कुस्तीला एक चालना मिळवून देण्यासाठी, ऊर्जा मिळवून देण्यासाठी, युवकांना प्रोत्साहन देण्यासाठी ही माहिती मी त्या ठिकाणी लिहिलेली आहे, फोटोसहित लिहिलेली आहे. याचा उपयोग निश्चितच शालेय विद्यार्थ्यांसाठी होईल. हे जे सहाचे सहा पुस्तकं लिहिली आहेत ते सर्व शालेय विद्यार्थ्यांसाठी, समाजासाठी, त्याचबरोबर युवकांसाठी त्याचा उपयोग होईल अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.